नमस्कार, मी प्रतिभा. आज ना मी तुमच्यासोबत बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आंबट गोड झणझणीत आंबाड्याची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, जे की आपण हे चपाती, भाकरी व भातासोबत खाऊ शकतो. तर सगळ्यात अगोदर मी इथे आंबाड्याची एक मोठी पेंडी घेतली हो. आता ह्याचे जसे स्टारचे फूल असतात ना ते काढून घ्यायचं, फक्त देठ न घेता फक्त पानं घ्यायचे आणि सगळे पानं मी काढून घेतले हो. आता हे स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचं. धुलेले पानं आता आपल्याला हे जसं आपण पालक चिरतो त्याप्रमाणे सगळे आंबाड्याचे पानं चिरून घ्यायचं. अशा प्रकारे हातात धरायचं आणि असं लांब लांब असं चिरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे सगळे आंबाड्याचे पानं आपल्याला हे चाकूच्या सहाय्याने चिरून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी अर्धा कप शेंगदाणे आणि 1 कप तुरीची डाळ घेतली, जे की 4 कप आंबाड्याचे पानं आहेत, तर अर्धा कप शेंगदाणे आणि 1 कप डाळ बरोबर होते. आता हे 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे कच्चे शेंगदाणे आहेत आणि डाळ सुद्धा भिजवायची अजिबात गरज नाही. आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या व 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालून मी ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. तर हे घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा. आणि त्यानंतर आपण जे चिरलेले आंबाड्याचे पानं होते ना ते सगळे पानं आता आपल्याला ह्या कुकरमध्ये घालायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही, जे की हे पानं भिजतील, हे भाजी भिजेल तेवढंच पाणी घालायचं आहे. आणि गॅसवर ठेवून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. मग 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरमधली चांगली पूर्ण वाफ गेल्यानंतरच आपल्याला हे खाली काढून ठेवायचं. आणखी एक वेळेस असं वाफ काढून बघायचं आणि झाकण काढून बघूया आपली डाळ शिजलेली आहे की नाही. एखाद्या चमच्यानं आपण बघूया आपली डाळ शिजली आहे की नाही. आता याचा कलर असं वाटत आहे कारण याच्यामध्ये आपण हळद घातलेले नाहीत, नंतर आपण घालू तर छान असं कलर येईल. चांगली डाळ शिजलेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे बेसन म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचं. हे घातल्याने ना चांगलं भाजीला दाटसरपणा येतो आणि चांगलं असं घोटणीनं आता या कशाने चमच्यानं वगैरे आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता याच्यामध्ये फोडणी घालू. बस इतकंच. तुम्ही एखाद्या कुकरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता हे भाजी, कशामध्ये तर काढून फोडणी तुम्ही ह्या कुकरमध्ये सुद्धा देऊ शकता. आता भाजीला फोडणी देण्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, 1 चमचा जिरा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या वाटून घालायचं आणि त्याचबरोबर 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं सुद्धा घालायचं. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी 2 सुक्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत, तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त करू शकता. चांगलं फोडणी परतून घ्यायचं. फोडणी चांगली बसली की मग भाजीला चव चांगली येते. आता त्याचबरोबर थोडीशी लालवट असं चांगलं लसूण झाल्यानंतर इथे पाव चमचा हळद व 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर चिमूटभर हिंग घातलेलं आहे. आता चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. ही फोडणी चांगली बसली कीच मग भाजी मस्त होते. आणि शिजलेली डाळ घालायची व चांगलं आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं डाळ घालायचं आणि पूर्ण चमच्यानं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर जास्त पाणी सुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि परत एक वेळेस आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं गरम पाणी करून कुकरमध्येच, त्याच कुकरमध्ये ज्यामध्ये आपण डाळ शिजवलेलं त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही थोडं थोडं पाणी घालू शकता. तुम्हाला जर भाकरीसोबत खायचं असेल तर घट असंही खाऊ शकता, पण आम्हाला थोडंसं पातळ भातासोबत सुद्धा खायचं असतं म्हणून मी असं थोडंसं पाणी बघत बघत आणखी थोडं असं पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे गॅसवर मंद आचेवर असं शिजू द्यायचं आहे. चांगलं असं घट्ट दाटसरपणा येतो. आणि जर तुम्हाला गोड आंबट असं खायचं असेल तर इथे ना मी एक पाव चमचा गूळ सुद्धा घालत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. थोडंसं असं गुळाचं पावडर घातलेलं आहे, चिरून घालू शकता गूळ चाकूने आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी रेडी आहे. आवडली का भाजी? तुम्ही सुद्धा असंच बनवता का? नक्की कमेंट करून मला सांगा.